आता तुमच्यासमोर सादर प्रस्तुत करत आहे मी स्वतः मास्टर अहिरे एक गाणं, ते तुम्ही ऐकावे अशी माझी विनंती. एका बाटलीत मला नशा होत नाही, एका बाटलीत मला नशा होत नाही, मी अंधारात पितो मला दिवसा चढत नाही, अन दारू प्याल्याशिवाय मला भूक लागत नाही, अन भूक लागल्यावर बायको जेवण देत नाही, आणि दारूत सोळा ओतल्याशिवाय नशा होत नाही, आणि दारू पिल्यावर बायको जवळ घेत नाही. कसं सांगू दारूमुळे भांडण झाले आज, बायकोने ही मारले मला शर्ट फाडले माझ, पोराने ही सोडले नाही कोंडले हो घरात, कडी लावून मला मारला, हे डोळा फोडला फोडला फोडला, हे पाय तोडला तोडला तोडला, हे रोग लागला मला, हे टीव्ही भोकला मी भोकला मी भोकला मी भोकला.